शाबास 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 शाबास. हो, आणि मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांनी मानाचा फेटा बांधून याच्या कुस्ती मैदानचे अध्यक्ष यांचा सन्मान आखाड्यावरती केलेला आहे. कुस्ती लागते.
2 नंबरचे पैलवान आपण आखाड्यामध्ये या.
धुळदेव पांढरी जाहिरातवरची कुस्ती, आखाड्यावरती कुस्ती लागते. हो हो, धुळदेव पांढरे विरुद्ध किरण जाधव अशी कुस्ती चालू होते. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे, कुस्ती चालू झालेली. चला कुस्ती करा. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या. हे देवकार्य आहे, हे देशकार्य आहे, हे धर्मकार्य आहे.
वैभव चोळ बापू सरक, जवाहरलाल बापू जब्बार मुलांनी कुस्ती लावा या आतमध्ये. कुस्ती लावा आतमध्ये या तुम्ही.
ओ शंकर काळेचा पट्टा विजय झाला नातेपुते.
जवाहर बापू आतमध्ये या.